नाचूया, गाऊया, खेळ खेळूया, महिलांचा जल्लोष करूया. तर अ, आठ मार्च महिला दिनानिमित्त शिवसेनातर्फे इथे पैठणीचा खेळ हा प्रोग्राम आयोजित केला आहे. Jambori Maidan इथे आपण आज उपस्थित आहोत. तर चला तिथलं काय वातावरण आहे ते जाणून घेऊया. आपल्यासोबत जोडलेले आहेत अ, आमदार Sunil Shinde, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आम्हाला सांगा की आज महिला दिनानिमित्त हा जो अ, महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल काय सांगा?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातनं महिला दिनानिमित्ताने मी समस्त महिला वर्गाला, मग आमच्या भगिनी असतील, आमच्या माता असतील, आमच्या वेगवेगळ्या तऱ्हेच्या आमच्या पवित्र अशा नात्यातील आमच्या महिला असतील, या सगळ्यांना मी आज या महिला दिनानिमित्ताने शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्ष या ठिकाणी या विभागाचा आमदार म्हणून मी महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या विभागातील महिलांना एकत्र आणून एक नारी सन्मान म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करीत असतो. सन्मान यासाठी की विशेष करून आमच्या कामगार विभागातील महिला ह्या सातत्याने घरामध्ये वेगवेगळ्या कामाला जुंपलेले असतात. काही नोकरीच्या निमित्ताने बाहेर असतात, काही घरकामं करीत असतात, परंतु या सगळ्यांचं लक्ष घराकडे असते, स्वतःच्या मुलांकडे असते, स्वतःच्या पतीकडे असते, स्वतःचा संसार सांभाळण्याकडे असते. आणि म्हणून या व्यतिरिक्त तिला कुठेतरी या बाबतीत तिचा सन्मान व्हायला पाहिजे, या बाबतीत तिला कुठेतरी विरंगुळा मिळाला पाहिजे, या हेतूनेच आम्ही दरवर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करतो की दोन तास तिने इथे यावं, हा इथे विरंगुळा घ्यावा, तिने इथे या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद लुटावा. आणि याच्यातनं आम्ही भाग्यशाली महिलांची निवड करत असतो, त्यांना पैठणी देत असतो. पैठणी देण्यामागचा उद्देशच हा आहे की त्यामागे तुमचा गौरव, पैठणी हे नाममात्र आहे, परंतु ह्या कार्यक्रमाचा एक जल्लोष, या कार्यक्रमातनं त्यांना आनंद मिळावा आणि आमच्या विभागातील ज्या सगळ्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांचं दर्शन या विभागाला व्हावं, हा त्याच्यामागचा हेतू असतो आणि त्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित करीत असतो.
ताई, आज इथे शिवसेनातर्फे एवढा मोठा महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, तर या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने गेली आठ वर्ष सन्माननीय आमदार Sunil Shinde हे हा कार्यक्रम आठ मार्चचा जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून इथे आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. गेल्या वर्षापासून दोन वर्षानंतर ह्या प्रभागाला आम्हाला ह्या चार वर्षापूर्वी सन्माननीय आमदार आदित्य ठाकरे, आमचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हा कार्यक्रम इथे Jambori Maidan मध्ये कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात आम्ही साजरा करतो. ह्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तर जागतिक महिला दिन आमचा महिलांचा असतोच, पण आमचे जे आमदार आहेत Sunil Shinde आणि आदित्य ठाकरे यांच्या कल्पनेतून त्यांनी असं ठरवलं की महिला तीनशे पासष्ट दिवस घरांमध्ये नेहमीच कार्यरत असतात आणि प्रत्येक महिलांमध्ये काही ना काहीतरी सुप्त गुण असतात आणि त्या सुप्त गुणांना आणि त्यांना त्याच्यामुळे फक्त काय आहे त्यांनी आपण न गणपती उत्सव, दहीहंडी, दहीहंडी मुलांची असते, पण गणपती उत्सवमध्ये किंवा होळीमध्ये महिला कार्यक्रमामध्ये नाच करत असतात, मंगळागौरमध्ये फुगड्या घालत असतात. मग हे एक औचित्य, पैठणीचं औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम आमच्या आमदारांनी केलेला आहे. महिला अगदी जल्लोषात, तुम्ही आता बघत असाल मैदानमध्ये खुर्च्यासुद्धा नाही आहेत, इतक्या संपल्या आहेत आमच्या, जवळजवळ अडीच हजार खुर्च्या लावल्या होत्या, त्याही संपल्या. पुन्हा आम्ही आता ऑर्डर केली की खुर्च्या त्या लावण्यासाठी. महिला अगदी आनंदाने हा कार्यक्रम कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्यासाठी इथे येत असतात.
हा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी करता की हा पहिलाच?
नाही नाही, गेली आठ वर्ष आणि यंदाचं आमचं नऊ नववं वर्ष आहे आम्ही हा कार्यक्रम घेतोय. फक्त कोरोनाच्या काळामध्ये हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला नाही आहे, पण दरवर्षी यंदाचं नववं वर्ष आहे. अतिशय आनंदात उत्साहात आम्ही हा कार्यक्रम घेतोय. बघा ना तुम्ही, महिला आहे, तिथल्या कुठल्याही महिलेला जरी विचारलं तरी तुम्हाला महिला सांगतील की हा कार्यक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम घेत असतो. फक्त महिलांचा सन्मानच नाही, पण महिलांना एक मजा म्हणून. आणखीन थोड्या वेळापूर्वी तुम्ही बघितलं असतं तर सगळ्या मैदानमधल्या महिला नाचत होत्या.
दरवर्षी असाच प्रसि प्रतिसाद येतो की?
उलट यावर्षी आम्हाला थोडा कमी प्रतिसाद मिळाला आहे. गेल्या वर्षी आमच्या हा कार्यक्रमामध्ये जी मराठीवरती आदित्य हे आमचे आदेशजी बांदेकर त्यांनी हा घेतला होता. आम्हाला इथे उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. अतिशय याहीपेक्षा जवळजवळ पाच एक हजार आमच्याकडे, पाच काय जास्त, पाच ते सहा हजार महिला आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. यावर्षी मात्र आमच्याकडे थोडीशी थोडीशी संख्या रोडावलेली आहे. त्याचं कारण असं आहे की बी डी डी चाळीचा पुनर्वसन पुनर्बांधणी चालू आहे आणि ह्या आजूबाजूच्या इमारतीमधल्या दहा इमारती तोडलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या काही शिवडीला गेल्या आहेत, काही इथे म्हाडा सेंचुरीमध्ये आहेत आणि त्यांचा पाण्याचा टायमिंग संध्याकाळी आठचा आहे, सात ते आठ. महिला म्हटल्यानंतर पाणी, मग त्याच्यासाठी महिला म्हणून या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती दरवर्षीपेक्षा थोडी कमी आहे.
त्या जो आठ मार्चचा कार्यक्रम आहे तो आज Sunil Shinde साहेब, आपले माननीय विधान परिषद आमदार जे आहेत Sunil Shinde साहेब, त्यांनी जो हा कार्यक्रम राबवला आहे आणि दरवर्षी जसं आपल्या आमच्या ताई म्हणाल्या आहेत की दरवर्षी आठ आठ वर्ष जर हा कार्यक्रम घेतला जातो आहे आणि अतिशय म्हणजे हा हा कार्यक्रम आमच्या हक्काचा वाटतो, हक्काचा कार्यक्रम वाटतो आणि आम्हाला आनंद वाटतो याच्यामध्ये उत्सवामध्ये भाग घेताना, कारण आम्ही ह्या दिवशी येताना आम्हाला पूर्ण आम्ही सगळं विसरून जातो आणि भाग घेत असतो आणि आज हा जो कार्यक्रम असतो आमच्यासाठी एक जल्लोष असतो.
मी आठ मार्च या दिवशी Jambori Maidan ला आमचे आमदार Sunil Shinde साहेब आणि आदित्य साहेब जो कार्यक्रम राबवतात त्याच्यात आम्ही खूप महिला आनंद घेतो. आम्हाला खूप छान वाटतं. आ- जिजामाता नगर दर दरवर्षी आम्ही येतो आणि आनंद लुटतो या कार्यक्रमाचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.